बुलढाणा जिल्ह्यात येत असलेल्या चिखली तालुक्यातील धोडप या गावात स्मशानभूमीचा रस्ता अडवल्याने प्रेतावर रस्त्यातच अंत्यसंस्कार केल्याचे भीषण वास्तव समोर आले आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार धोडप येथील श्रीराम कोल्हे यांचा मृत्यू झाल्याने त्यांचे प्रेत अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीकडे नेण्यात येत होते. परंतु गावातील एका व्यक्तीने स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यातच केले बांधकाम केल्याने स्मशानभूमीचा रस्ता बंद झाला आहे. स्मशानभूमीकडे जाता येत नसल्याने संतप्त झालेला मृतकाच्या नातेवाईकांनी अखेर मृतकावर रस्त्यातच अंत्यसंस्कार केले. दोन तासांपेक्षा जास्त वेळ हे प्रेत रस्त्यावरच पडून होते. हा वाद विकोपाला गेल्याने अखेर ग्रामस्थांनी पोलिसांना पाचारण केले, परंतु संतप्त नातेवाईकांनी पोलिसांसमोरच रस्त्यात या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. या घटनेमुळे जिल्हाभरात संताप व्यक्त होत आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, चिखली.